तर नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही आज कुठं आलो या बारामतीला आलतो. बारामतीतनं मग रजिस्ट्रार रवी दादा तुम्हाला तर माहीतच आहे, तर मग आलतो त्यांच्या घरी खास त्यांची भेट घेण्यासाठी. हां
दादा इकडे बसले तर दाखव.
दादा बसले तर म्हणलं त्यांचं बोलणं चालू होतं.
हाय हाय नमस्ते. काय म्हणता ज्योतिता आल्यात मित्रांनो, कुठून? पंढरपूर वरून.
पंढरपूर पासून पण खिलारवाडी गावातून आलोय, लय लांबून आलोय बरं का. खास दादांची गाठ घ्यायला आलोय.
हा.
त्यांनी पण नवीनच हॉटेल खरं तेच
हा ओपन केलंय. हाय नेमका थांबलो ताई येणार आहेत म्हणून आज घरी.
तर
आता जाणार आहे थोड्या वेळाने. हाय येतात बरेच जण, चांगला रिस्पॉन्स आहे. हाय आलं कोणी तर हाय हॉटेल खरं ते नुसतं खरं ते सर्च केलं तर येऊन जाईल.
हा आम्ही पण येऊ एखाद्या दिवशी, पण आता घरी येऊन आलोया.
बर असं नाही, परत नेक्स्ट टाइम नाही काय असं.
ह्यांनी पण आले. हा नंतर येऊ.
परत ना आलं तरी जमतंय कवा बी.
आम्ही आवर्जूनच येणार आहे.
आता हवेल चालू करतोय ना इकडे तवर.
हा इकडे घ्या, आम्ही आवर्जूनच येणार आहे हॉटेलला भेट देण्यासाठी आणि स्पेशल भेट देण्यासाठीच येणार आहे.
हा सरळ सरळ जाय. हा या या
लवकर घरून आल्यामुळं हे झाले <laughs> जर्किंग ते घालून आलेलं ते तसंच आहे.
या. रेशमाचं काय चाललंय ऐकू द्या.
हा बघते गे त्यांचं कसं आहे बघा, एवढं भारी कसं घर आहे बघा. हा अशी झाडं ती मस्त वाटतंय. घरी सगळा बगीचा, किती छान छान फुलं ती आहे ती बघा. खरंच बरं का काहीतरी वेगळं असं बघायला भेटलं. आणि लवकर आल्यामुळं बरं का असं थंडी जर एवढी वाजली, येताना तुमच्या दाजीला म्हणलं चहा पाजा, एवढं थंडी आहे म्हणल्यावर नको का. तर बघा की कसली मोठी मोठी झाडं, किती भारी आहे सगळं असं व्यवस्थित आहे. तिकडं तळं पण आहे, चला आपण बघूया ती तळं. तर ताईचं काय चालू आहे तिकडं? तर बघा ही दादांची आई आहे, त्या ताईला आपलं नादी लावले त्यांनी बघा, तिला काय असेल ती लागल ती मेकअपचं तिला दिलं या. आणि इकडं आहे त्या ताई.
असू दे, आता आमची ज्ञानू गेली शाळेत.
ज्ञानू असती तर दिलं असतं, पण तिला ते कुठं ठेवलंय ती गावा नाही तिचं.
<laughs>
तिला मेकअप तर लई आड दिसतंय.
लय येड आहे बाबा, कुठं जाईल.
दोन ही लावला की ज्ञानू हो का गालाला टिपके मारले.
हा लावल्या ते. तर ताई तुम्ही आवरले म्हणले चाललंय का हॉटेलवर?
हा आता उशीर झाला ना, आता 11
हा हा.
उशीर पण झाला, आज आम्ही यायचोय म्हणून खास थांबले होत्या बरं का.
वाजले. हा नाही आता झालं, आता जायचं. तुमचं पण उरकलं, तुम्हाला पण तिकडून इतक्या लांबून गारट्याचं हे पण आता.
हा झाले आमचं पण, आम्ही पण आलतो आलो
मग काय जेवा म्हणलं तर ती खाल्ला चिवडाच.
नाही होता गे नाश्ता ते केलाय की आता काय सगळं आता आवर्जून येऊ मटण खायला, डवारा स्पेशल तिथं.
हम्म. या की या हॉटेलला.
हा हॉटेलला येऊ एखाद दिवशी. आता काय मी चालूला म्हणजे खात नाही बोकडाचं मटण, त्यामुळे चिकन थाळी असेल त्यावेळेस बोलवा.
हम्म हम्म
दादा म्हणले तर चिकन ज्यावेळेस ठेवलं आम्ही त्यावेळेस बोलवतो तुम्हाला.
हम्म हम्म.
बर बर.
तर मग भारी वाटतंय ना.
हा.
तर चला सगळी का गेले ती बरं का जिकडं तिकडं, पोरं पण शाळेला ती.
आता काय नाही हो का काय म्हणजे आता कसं त्यांचं दुटी सुकीरवार आहे उलटा त्यांना
पोरं ही शाळेत गेली
हा झाला.
उशीर झाला तुमच्यामुळं. कसं एक जण पुढे गेलंय ते काय करणार एकटं?
हा एक जण हा एकट्याची पण बरोबर आहे की.
त्या माणसाची लय तारांबळ होती एकटी. हम्म.
आता तुम्ही म्हणसाल मी इथं आणि ती तिथं काय करते, तिथं का ती मागं गेली ती या तिला जी ताईनं म्हणजे रविदादाचे जे ताई होत्या त्यांनी तिला पर्स ती दिलती. तिनं ती काय केली, गाडीवर चालू गाडीमध्येच खाली फेकली आणि परत पुढं आल्यावर मला म्हणते मम्मी पर्स खाली पडली म्हणल्यावर गेले तर ती आणायला. भारी वाटलं बरं का, खरंच बरं का. बारामतीला आलतो आम्ही आमच्या कामानिमित्त, लय दिवसापासून काम ते अडलं होतं, काम करायचं म्हणून आलतो खास. सगळं झालं, या काम पण झालं, म्हणलं भेटून पण जावं म्हणून आलतो. तर आली ती बघा ही पुढं पुढं. ही असं आहे व काय आता ही अशी म्हणून आजच वस्तू नाही, किती वेळा तर अशा वस्तू पाडल्या ते तिनं, पण ह्या टायमिंगला कशी काय सांगितली तिनं ती वस्तू पडलेली. काय पडलं होतं? पर्स, पर्स पडली होती.
ठीक आहे. आणि हे दादांनी दिलेली बॅग आहे तिच्या पैसे.
हा लय भारी वाटलं बरं का, खरंच बरं का. माणूस खरंच बरं का, माणूस की पाहिजे माणसाला. किती भारी व. बंद करा की जरा. हा
माणूस की आहे म्हणून तर दिली ग. आणि एक नंबर स्वभाव एवढा खास आहे.
दिलीच नाही त्याचा सांगत ना. ऐका की कसं आहे, माणूस की पाहिजे माणसाला.
हा.
आपण यायचंय म्हणून खास ती हॉटेलवर जायचं थांबलं होतं.
आपल्यासाठी थांबले होते.
आता आम्ही निघालो, नाश्ता वगैरे केला बरं का आम्ही. ज्यावेळेस निघालो त्यावेळेस आता ती गेली असतील म्हणजे दोघं पण जायची होती, ताई पण जायचं होतं आणि दादा पण जायचं होतं. तर एवढं भेटून ती भारी वाटलं. अजून पण येऊ म्हणलं आम्ही. आणि आता काय करायला माहिती आहे का, होय व.
हा.
आता डायरेक्ट आता आता घरी येऊन गेलोय आपण, पण आता आता डायरेक्ट हॉटेलवर जायचं.
आता हॉटेलवर जाय. हम्म.
भारी आहे बरं का. पण त्यांचं नवीन जाग्याला शिफ्ट होणार आहे तर ते अगोदर पण काहीतरी कारणाने तिथनं त्यांना सोडावं लागलं होतं, परत नंतर दुसऱ्या ठिकाणी सेट झालं. पण आता त्यांचं स्वतःचं त्यांनी काय म्हणजे बनवायचं चालू आहे वाटतं त्यांचं नियोजन हे.
स्वतःच हॉटेल बनवायचं चालू आहे.
हां त्यांचं ओपनिंग आहे, प्लॅनिंग आहे त्यांचं चालू आहे.
पहिलं भाडोत्री जागा होती.
मग आपण त्यावेळेस तिथं येऊया. हां हाय बघा, असा आमचा प्रवास चालू आहे. आता घराकडे निघायचं आहे. घरी पण ताईन भाऊजी एकटं जायचं. आता कसं आहे माहित आहे का, त्यांना सांगितलंय शर्डासने ती ध्यान ठेवा म्हणून. चला तुम्ही चला घे, मी बोलते माझी मी.
अहो जेवायला जीव देणारी माणसं अशी लागते ती हो.
खरंच बरं का, जीवाला जीव देणारी पाहिजे ती.
हा.
बाकी
आपल्यासाठी एवढे उशीर थांबले तिथे त्यांचं सगळं सोडून.
बर थांबू द्या, चला तुम्ही हुरका.
हा.
जायचं आहे आम्हाला पण घरी, लवकर हल्लो होतो घरनं. झालंय आपलं काय महत्वाचं काम ते सगळे झाले ते. आता जाऊन काय असेल ते घरचं बघायचं आहे. ताई पण आजारी आहे त्या, सगळं त्यांच्यावर लोड पण देऊन जमत नाही. आता चाललोय म्हणजे आता घराकडेच चाललोय. आता काय नुसता रस्ताच ही करायचा आहे.
रस्ता काय करायचा आता?
तुमच्या दाजीनं जर्किन सुद्धा काढलं नाही. आमचा कोण विचार करतय का? हा?
हेला काय होतंय हो? आता त्याचा गट गंभीर आहे. इकडं दाजी चाललाय इकडं येऊन गाडी चालवावं लागते दाजीला.
काय झालं?
हा.
कशी गाव आहे ती बघा, काजड, कळस, लोणी गाव आहे ती बघा ही. तर मला म्हणती मला वडापाव घे मम्मी. हा काय टायमिंगला गेली, इकडं तिकडं हिंडत होती, फिरत होती. आणि दादाच्या पुरी संग ती लय भारी वाटलं बरं का. आणि ज्ञानू म्हणत होती बरं का, ज्ञानेश्वरी नाव असेल बहुतेक तिचं. एवढं भारी वाटलं ना त्यांना, म्हणजे भेटून ती एखाद्याला वाटतं की हो, पहिल्यांदा आम्ही गेलेलो, ओळख देते ती का नाही, म्हणजे कसं आहे एखाद्या असं वाटतं बरं का, ओळख नाही काय नाही, कसं सामोरं जायचं. माझ्या पण मनात भीती होती, पण धाडीच केलं कुठं तर गेलो. पण त्यांनी पण आम्हाला म्हणजे त्रास होऊ नये म्हणून डायरेक्ट, नाही तर त्यांनी आम्हाला त्यांच्या सोयीनुसार त्यांनी आम्हाला बोलवलं नाही. कसं आहे, एखादं म्हणलं असतं डायरेक्ट हॉटेलवर या, हॉटेलवर आम्ही असतो, तसं काय न करता आम्हाला डायरेक्ट घरी बोलवलं, आमचा पाहुणचार केला व्यवस्थित असा बघा. आम्ही वाटत सुद्धा नव्हतं आम्ही असं परकेवणी जाणीव केली नाही. गेल्या गेल्या चहा पाणी नाश्ता एकदम भारी असं बरं का. खरंच लय एकदम चांगली माणसं बरं का, सगळी फॅमिलीच एक नंबर होती. ताईला तर एवढं भारी बघितलं बरं का त्यांनी खरंच.
आमची ताई पहिलीच ही आहे जरा थोडी.
लबुदाय व सगळ्यासनी ओळख लागत नाही तिला काय नाही, बरोबर त्यांच्या संग म्हणजे लगेच मिसळली, बोलत पण होती.
लय कडकड पाना असतो आमच्या ताईचा.
येताना टाटा केला, हळदी कुंकू लावल्यावर पाया पडली.
आपण कुठं चाललोय मम्मी? आपण कुठं जायचं?
आपण वय, आपण आता घरी जायचं. तिला काय माहित नाही हो, झोपीतच उठवून आणली होती, तशीच कपडे ती बदलून.
मग हा हॉटेलमध्ये जायचं म्हणली होती ना हॉटेल.
तिनं काय आंघोळ केली नाही बरं का, तिला नुसतं तोंडात पाय धुवून फ्रेश करून कपडे घालून डायरेक्ट आम्ही इकडं आलोया. थंडीचा दिवस आहे तर तुमच्या दाजीने पण आज भारी काम केलं बरं का. येतानाच आम्हाला कसं काय म्हणत आलं काय माहित, चहा बिस्किट खायला दिलं तर आम्हाला. होय ताई, चहा बिस्किट खाल्लं नाही येताना आपण.
मी नाही खाल्लं.
होय गो, खोटं तर किती बोलती या.
नाही, तिनं नाही खाल्लं.
मी नाही खाल्लं आणि कोणी खाल्लं मग? आपण दोघीनच खाल्लं की. पप्पा तर चहा पित नाही, मग आपण दोघीनच खाल्लं.
तुम्ही दोघांनाच खाल्लंय की
हाय का
आपण दोघांनी खाल्ले.
मी नाही खाल्लं.
कशी कल्टी मारली बघितलं का?
ए,
हा.
तर ताईचा असं मजा चालूच राहणार आहे.
तुम्ही दोघांनी खाल्लंय.
झालंय आपलं म्हणल्यावर चाललोय घरी. घरी पण कसं आहे तुम्हाला तर मी सांगितलंय, ताई एकट्या जाई त्या, पोरं पण शाळेला गेली, आमची शर्ट त्यांचं काय असेल ती रेडीला तसं झालेलं, त्यांच्या मागं पण भरपूर टेन्शन आहे. मग सांगितलंय लवकर येतो म्हणून, कारण लवकरच हलूया जेणेकरून लवकरच घरी पोचावं म्हणून.
आपल्याला सहकार्य लय दादांनी केलं.
केलं बरं का खरंच.
हा, लय म्हणजे एवढं मोठं सहकार्य केलं की बस बोलायचं काम नाही.
आणि दादांचं भारी वाटलं त्यांना म्हणजे भेटून ती.
हम्म.
चला आता जाऊया डायरेक्ट घरी आता.
घरी.